कधी कधी एक सामना फक्त क्रिकेटचा एक सामना नसतो, तर अभिमान, लाखो लोकांची भावना आणि इतिहास लिहिण्याची संधी असते. आणि तेच गुरुवारी भारताच्या मुलींनी मुंबईच्या DY Patil स्टेडियमवर करून दाखवलंय. गुरुवारी झालेल्या या सामन्यात इंडियन टीमने ऑस्ट्रेलियाने दिलेल्या 339 धावांचा पाठलाग पूर्ण ताकद लावून केला. एका वेळी परिस्थिती अशी होती की भारतीय संघ हे लक्ष पूर्ण करेल की नाही याची गॅरंटी नव्हती. पण जेमिमा रॉड्रिग्सनं शानदार शतक झळकावत भारतीय संघाचं ओझं हलकं केलं. आणि हो, ती शेवटपर्यंत नाबाद राहिली आणि तिने जे केलं ते भारतीय क्रिकेटच्या इतिहासात कायम लक्षात ठेवलं जाईल. फक्त एवढंच नाही तर सेमीफायनलच्या या मॅचमध्ये असेही काही रेकॉर्ड झाले ज्यांची क्रिकेटच्या हिस्ट्री बुक्समध्ये नोंद होईल. चला तर जाणून घेऊया सेमीफायनलच्या या मॅचबद्दल. वर्ल्ड कपची सेमीफायनल भारतासमोर होती 7 वेळा विजेती असलेली ऑस्ट्रेलिया टीम. पावसाचं वातावरण आणि खचाखच भरलेलं स्टेडियम यामुळे सामन्यात आणखीच जोश आला होता. आधी टॉस जिंकून ऑस्ट्रेलियानं फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आणि मग आधीपासूनच भारतीय गोलंदाजांना मोठमोठे शॉट्स मारायला सुरुवात केली. फीबी लिचफिल्ड ही आहे तर फक्त 20 वर्षांची, पण तिने 93 चेंडूत 119 धावांची शानदार खेळी केली. यानंतर एलिस पेरीच्या 77 आणि ॲशले गार्डनरच्या 63 धावांच्या मदतीने ऑस्ट्रेलियाने 50 षटकात तब्बल 339 धावा केल्या. भारतीय गोलंदाजांमध्ये श्री चरणी आणि दीप्ती शर्मानं प्रत्येकी 2 विकेट घेतल्या, पण तोपर्यंत स्कोर 339वर पोहोचला होता आणि असं वाटत होतं सामना तिथेच संपला. पण इथूनच भारताच्या स्वप्नांची खरी गोष्ट सुरू झाली. भारताची सुरुवात फारशी चांगली झाली नव्हती. शफाली वर्मा लवकर आउट झाली. स्मृती मानधना सुद्धा 24 धावांवरच कॅच आउट झाली, त्यामुळे तिच्या चेहऱ्यावर निराशा दिसत होती. तर 10व्या ओव्हरपर्यंत टीम इंडियाने 2 विकेट्स गमावून फक्त 59 रन्स केले होते, त्यामुळे सामना हातातून निसटताना दिसत होता. पण मग मैदानावर आली Jemimah Rodrigues आणि तिच्यासोबत हरमनप्रीत कौर आणि या दोघींनी मिळून भारतीय इनिंग्समध्ये जीव आणला. त्यांनी 167 धावांची भागीदारी केली. जेमिमाच्या बॅटमधून निघणारे फटके, हरमनप्रीतचं जबरदस्त नियंत्रण आणि प्रत्येक चौकाराला, प्रत्येक धावाला स्टेडियममधून येणारा जय जयकार हे ऑस्ट्रेलियाला दाखवून देत होतं की आता आपल्या हातातून सामना पूर्णपणे गेलेला आहे. दोघींसाठी हा केवळ सामना नव्हता तर इतिहास घडवण्याची संधी होती. आता जेमिमाचं नशीब एवढं चांगलं की 82 धावांवर असताना अलिसा हिलीने तिचा कॅच सोडला जणू तो तिच्या नियतीने ठरवलेला होता, कारण त्यानंतर जेमिमा थांबलीच नाही. तिने 127 नाबाद धावा केल्या आणि भारताला विजयाच्या उंबरठ्यावर आणलं. हरमनप्रीत 89 वर आउट झाली होती. दीप्ती आणि रिचा घोषही बाद झाल्या, पण जेमिमा मात्र शेवटपर्यंत लढली. जेव्हा अमनजोत कौरने तो विजयी चौकार ठोकला तेव्हा संपूर्ण DY Patil stadium गरजून उठलं. हा 339 धावांचा विक्रमी पाठलाग महिला एकदिवसीय क्रिकेटच्या इतिहासातला सर्वात मोठा यशस्वी चेस ठरला. आता नजर टाकूयात कालच्या मॅचमध्ये रचल्या गेलेल्या काही इम्पॉर्टंट रेकॉर्ड्सवर. पहिलं म्हणजे महिलांच्या एकदिवसीय इतिहासातील हा सर्वाधिक यशस्वी ठरलेला पाठलाग होता. दुसरा रेकॉर्ड म्हणजे भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्या सामन्यात एकूण 679 धावा झाल्या. हे स्पर्धेच्या इतिहासातील सर्वाधिक धावा होत्या. याआधी असा विक्रम इंग्लंड आणि दक्षिण आफ्रिकेच्या नावावर होता. त्यांनी 2017च्या वर्ल्ड कपमध्ये 678 धावा केल्या होत्या. आणि तिसरा सगळ्यात महत्त्वाचा रेकॉर्ड म्हणजे 2017 नंतर 15 विजयांनंतर एक दिवसीय विश्वचषकात ऑस्ट्रेलियाचा पहिल्यांदाच पराभव झाला. सो दोन्ही दमदार टीम्स, अमेझिंग खेळणारा प्लेयर्स आणि एकापेक्षा एक रेकॉर्ड्स, त्यामुळे ही सेमीफायनलची मॅच कायम लक्षात राहण्यासारखीच झाली. आणि बाकी आपल्या इंडियन टीमसाठी आणि इंडियन फॅन्ससाठी तर ऑल पॉझिटिव्ह वाईब्स, राईट? अशाच इंडियन टीमच्या पुढच्या सगळ्या मॅचेसच्या अपडेटसाठी आणि क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी सबस्क्राईब करा AGC sports या आपल्या चॅनलला. Thank you.